जिल्ह्यामध्ये एकूणच कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली या प्रकरणावरून दिसते आणि यामध्ये ज्या पद्धतीनं आरोपी दोषी आहेत त्याच पद्धतीनं आरोपीबरोबरच पोलीससुद्धा दोषी आहेत असं माझं मत बनलेलं आहे. पोलिसांनी जर तात्काळ याच्यावरती कारवाई केली असती आणि पोलिसांनी जर ॲक्शन घ्यायला सुरुवात केली असती तर मला वाटतं हा प्रकार इतका अमानुष प्रकार घडला नसता. अत्यंत क्रूर पद्धतीनं ही जी हत्या झालेली आहे या हत्येच्या सोबतच जे हत्यारे आहेत त्यांच्यासोबतच पोलिसाचा सुद्धा रोल दिसून येतोय. त्यामुळं पोलिस निलंबित करून भागणार नाहीत, तर पोलिसांना जे जे पोलीस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, त्यांना त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधलं जे कायदा आणि सुव्यवस्थेचं प्रकार बिघडलेला आहे तो जर व्यवस्थित करायचा असेल तर इथली सामाजिक घडी बांधणं आवश्यक आहे. सामाजिक घडी बांधण्यासाठी सर्व समाजाने अशा प्रवृत्तीच्या गुंडशाही प्रवृत्तीच्या विरोधात आलं पाहिजे, गुंडांच्या विरोधामध्ये आलं पाहिजे आणि गुंडांना धडा शिकवण्याचं काम कायद्यानं केलं पाहिजे असं माझं मत आहे.
उद्या तुमच्या वतीने काही बीड बंदचं आवाहन?
नाही, बीड बंदचं नाही, पण माजलगाव शहर बंदचं आव्हान करून मी आलेलो आहे आणि मी सर्व संघटनांना, सर्व समाजाच्या संघटनांना, सर्व पक्षाच्या संघटनांना सोबत घेऊन, सर्व पक्षीय सर्व समाज सोबत घेऊन माजलगाव शहर बंद करण्याचं आव्हान आम्ही उद्या केलेलं आहे, 13 तारखेचं केलेलं आहे. त्यातूनच माझं म्हणणं आहे की बंद वगैरे हे आंदोलनं तर होतीलच, पण याच्यातून सर्व समाजाने एक बोध घेतला पाहिजे की अशा गुंड प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये वाढल्या तर समाजाला जगणं मुश्किल होईल. समाजाला जर सुरक्षितपणे वावरायचं असेल तर अशा गुंड प्रवृत्तींना ठेचून काढलं पाहिजे असं माझं मत आहे.